आला सण गुढीपाडव्याचा. हिंदू नववर्ष म्हणजेच मराठी नूतन वर्ष. हिंदू नववर्षाचं स्वागत आपल्या इकडे वेगवेगळ्या पद्धतीने करण्यात येतं. तर महाराष्ट्रामध्ये मराठी नवीन वर्षाचं स्वागत हे गुढी उभारून करण्यात येतं. आपल्या महाराष्ट्रात चैत्र महिन्याची सुरुवात म्हणजेच मराठी नववर्षाला गुढी उभारून करण्यात येतं. या सणाला महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण असं म्हटलं जातं. दारोदारी रांगोळी, दाराला आंब्याची पानं आणि अशोकाची पानं आणि फुलांची तोरणं, मराठमोळा साज आणि उंच अशी गगनाला भिडणारी गुढी उभारण्यात येते. नैवेद्यासाठी श्रीखंड पुरीचा बेत केला जातो. अनेक ठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रेचे आयोजन देखील केले जाते. तर पंचांगानुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा 8 एप्रिल 2024ला रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024ला रात्री 8 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहेत. तर उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण हा मंगळवारी 9 एप्रिलला साजरा केला जाणार आहे. तर आपण गुढी कशी उभारावी याची माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. त्या व्हिडिओला तुम्ही छान असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन गुढीपाडव्याची पूजाविधी पाहून घ्यावी. आजच्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात गुढी उभारण्याची पूजाविधी सांगणार आहे. त्याचबरोबर आपण गुढी कोणत्या दिशेला उभारणे अत्यंत शुभ मानलं जातं, गुढीपाडव्याला आपण कोणती कामं करावीत आणि गुढी कोणत्या पद्धतीने उतरायची, त्याचबरोबर कोणत्या वेळेमध्ये उतरायची, गुढी उतरल्यानंतर गुढीच्या साहित्याचं काय करायचं याची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. आपण सर्व हिंदू बांधव चैत्र प्रतिपदेला म्हणजेच गुढीपाडव्याला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानतो, म्हणून या दिवशी नवीन कार्याचा शुभारंभ करण्याचा प्रघात आपल्याकडे आहे. तर या दिवशी सर्व आपल्या नातेवाईकांना नवीन वर्ष सुख, समृद्धी, आनंद व आरोग्याचे भरभराटीचे जावो अशी सदिच्छा द्यावी आणि नवीन वर्षाचे आनंदाने आपण स्वागत करायचं आहे. तर चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठून स्नान करावं आणि सूर्योदयानंतर ही गुढी लगेच उभारायची आहे. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे, अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करायचं आहे. दरवाजाला तोरण बांधायचं आहे. एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालायचं आहे. नंतर एका टोकाला आपण केशरी वस्त्र बांधायचं आहे किंवा नवीन साडी असेल घरामध्ये तर ती बांधायची आहे. कलशाला आपल्याला 5 गंधाचे पट्टे ओढायचे आहेत आणि काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या पितळेच्या नाही तर चांदीच्या कांस्याच्या धातूचे भांडे म्हणजेच तांब्याचा गडू, फुलपात्र यापैकी जे आपल्या घरी असेल ते आपल्याला उपडा ठेवायचा आहे. गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः म्हणून पूजा करायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी ही आपल्या दाराच्या उजव्या बाजूला उभी करणे अत्यंत शास्त्रानुसार अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणजे आपण ज्या बाजूला उभे आहोत आपल्या उजव्या बाजूला आपली गुढी असायला हवी. ती खिडकीत असेल, ती गॅलरीमध्ये असेल किंवा मुख्य दरवाजाच्या बाहेर जेव्हा आपण गुढी उभारतो तेव्हा आपल्या उजव्या बाजूला ही गुढी उभारायची आहे. या दिवशी आपली आई, आजी आपल्याला कडुलिंबाची पानं खायला देतात. अनेकदा कळत नाही की कडुलिंबाची पानं खाण्याचे या दिवशी काय महत्त्व असेल बरं. तर यावेळी आपण आपल्या सोयीनुसार कडुलिंबाच्या पानांमध्ये मिरी, मीठ, ओवा, गूळ, भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालून हे मिश्रण कुटुंबियांना खायला देतो. तर यानं नवीन वर्षाची सुरुवात चांगली होते. हे मिश्रण खाल्ल्याने कुटुंबियांचे आरोग्य निरोगी राहते. यावेळी कडुनिंबाची पानं खाऊन गुढीला आणि प्रभू रामदेवांच्या प्रतिमाला आपल्याला वंदन करायचं आहे. गुढी उभारण्याची जागा आपल्याला स्वच्छ करून धुवून पुसून त्यावरती रांगोळी काढूया. गुढी पाटावरती उभी करणार आहोत. तयार केलेली गुढी दारात उंच गच्चीवरती किंवा गॅलरीमध्ये आपण उभारू शकतो. गुढीची काठी तिथे नीट बांधायची आहे आपल्याला. गाठीला गंध, फुले, अक्षदा व्हायची आहेत. गुढीची पूजा करायची आहे आणि निरांजन लावून आपल्याला उदबत्ती दाखवायची आहे. पुरणपोळी, श्रीखंड, दूध साखरेचा, पेढ्याचा वगैरे नैवेद्य दाखवायचा आहे. आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा एकदा हळद कुंकू, फुले वाहून व अक्षदा टाकून ही आपली गुढी उतरण्याची प्रथा आपल्याकडे आहे. सकाळी उभारण्यात आलेली गुढी ही आपल्याला संध्याकाळी सूर्यास्ताच्या पूर्वी उतरणे गरजेचे असते. तर या वर्षीच्या गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यास्ताची वेळ ही सायंकाळी 6:54 असणार आहे. तर सकाळी आपण ज्या प्रकारे गुढीची पूजा करतो त्यासाठी विधिवत पूजा करूनच गुढी उभारायची असते आणि आपल्याला उत्तर पूजासुद्धा ही विधिवत करायची आहे. तर यावेळी आपल्याला हळद कुंकू, अक्षदा, गुलाल, अगरबत्ती अशी पंचोपचार पूजा करायची आहे आणि त्यानंतरच आपण गुढी उतरणार आहोत. गुढी उतरताना आपल्याला साखरेचा नैवेद्यही आपण दाखवू शकतो किंवा आमच्याकडे शेवयाचा भात आहे तर त्या भाताचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल किंवा जो नैवेद्य दाखवला जात असेल तर तो नैवेद्य दाखवून आपल्याला गुढी संध्याकाळी उतरायची आहे. प्रथम गुढीला हळदी कुंकू व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. आपण गुढी विधिवत आपण उभारत असतो तर गुढी खाली उतरल्यानंतर त्याचे सर्व साहित्य आपल्याला योग्य पद्धतीने हाताळणे हे गरजेचं असतं. तर गुढीसाठी वापरलेला कलश आपण पुन्हा पूजेसाठी वापरू शकतो, म्हणजे पूजेमध्येच वापरायचा आहे. गुढीसाठी वापरलेले वस्त्र छोटे असेल तर ते आपण मंदिरामध्ये दान करू शकतो आणि जर मोठे वस्त्र किंवा साडी असेल तर ती आपण स्वतः वापरायची आहे.
त्याचबरोबर आपण गुढीला जी कडुलिंबाची पानं लावलेली असतात किंवा ढाळी बांधलेली असते, तर ही कडुलिंबाची पानं आपल्या घरामध्ये जे साठवणीचं धान्य असतं याच्यामध्ये आपण मिसळू शकतो. जे वापरलेल्या तांदूळ किंवा अक्षदा आहेत तर त्या आपल्याला पक्ष्यांना घालायच्या आहेत. साखरेची माळ ही आपण प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करायची आहे आणि आपण जो ठेवलेला नारळ होता तोही तुम्ही गुढीला म्हणजे गुढी पुढे फोडू शकता आणि त्याचाही प्रसाद तुम्ही आपण आपल्या घरातील सर्वांनी प्रसाद खायचा आहे. जो पुरणपोळीचा नैवेद्य आपण गुढीला दाखवलेला आहे, तर तुमच्या जवळपास गाई असेल तर तो नैवेद्य आपण गाईला अर्पण करायचा आहे. रांगोळी आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. जी आपण फुलं वापरलेली आहेत तीही आपण निर्माल्यामध्ये व्यवस्थित विसर्जित करणार आहोत. आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सूर्यास्तापूर्वी आपल्याला गुढी उतरणे हे गरजेचं आहे. तर गुढीसाठी वापरलेली साडी किंवा ब्लाऊज पीस घरातील स्त्रिया वापरू शकतात. गुढीसाठी वापरलेले वस्त्र आपल्याला दान करायचं आहे आणि गुढीसाठी वापरलेली काठी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला घरात वापरायची आहे. त्या भावाने आपण गुढीची पूजा करतो त्याच भावाने आपण गुढी खाली उतरली पाहिजे, तरच जीवाला तिच्यातील चैतन्य मिळते. गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवून आणि प्रार्थना करून गुढी आपल्याला खाली उतरायची आहे. गुढीला घातलेले सर्व साहित्य आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये दैनंदिन वापरामध्ये घ्यायचं आहे. गुढी उतरवताना सर्वप्रथम आपल्याला गुढीपुढे हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे ब्रह्मदेवा, सर्व देवांचं आवाहन करून आपल्याला गुढीपुढे हात जोडायचे आहेत. हे ब्रह्मदेवा, हे विष्णुदेवा, आज दिवसभर या गुढीमध्ये जे नवचैतन्य सामावलेलं आहे ते मला आणि माझ्या घरातल्या सर्वांना मिळू दे, हीच तुम्हाला मी प्रार्थना करते. असे म्हणून आपल्याला गुढीला साष्टांग नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच गुढी उतरवायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपर व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.